हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या सोमवार दहा नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. कृष्णाने ज्या कुमारिकांना घरी जेवायला बोलवलं होतं त्यांना चक्क विषबाधा झालीये. पूजाने भांडेवालीचा वेश धरून घरात घुसली आणि चक्क भक्तीने जे जेवण बनवलं होतं त्यामध्ये विष मिसळलं आणि हे विष प्राशन केल्यामुळे, विषबाधा झाल्यामुळे या मुलींची तब्येत खूप बिघडली आहे. आणि त्यानंतर बाळजाबाईने प्लॅन तयार केला, गावातील डॉक्टरला दुसऱ्या गावामध्ये पाठवून दिलं. म्हणजे या मुलींचा जीव वाचवण्यासाठी आता कोणताच पर्याय राहिला नाहीये. पण त्याच वेळेस कृष्णाने आपला गावठी काढा या मुलींना पाजला आणि या मुलींचा जीव वाचवला. पण दुष्यंत तिच्यावर खूप चिडलाय. मग नेमकं घडलंय तरी काय आणि या मुलींचा जीव वाचणार का? कृष्णा एकाच वेळेस बाळजाबाई आणि पूजाचा मास्टर प्लॅन हाणून पाडणार का, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. भक्ती संपूर्ण पाच कुमारिकांना रांगणे पाटलांच्या घरी घेऊन येते. कृष्णाला हे पाहून खूप आनंद होतो. ती या सगळ्या मुलींचं स्वागत करते. तेवढ्यात बाळजाबाई, दलपत, जयकांत, मैनावती तेथे येतात. या सगळ्या मुली बाळजाबाईचा आशीर्वाद घेतात. बाळजाबाई विचारते, पोरींनो तुमचं नाव काय? या सगळ्या मुली एक एक करून आपलं नाव सांगतात. बाळजाबाई त्यांचं कौतुक करते. मैनावती कृष्णाला विचारते, कृष्णे या सगळ्यांचं जेवण तयार झालंय का? कृष्णा सांगते, हो सगळ्यांचं जेवण तयार झालंय. मैनावती लगेचच चिडून म्हणते, काय ग बाया, तू जेवणाची सुद्धा सगळी तयारी केली का? कमीत कमी एवढं तरी तुझ्या सासूला विचारायला पाहिजे होतं. बाळजाबाईला विचारलं असतं तर तिने अजून चांगली व्यवस्था केली असती. आपल्या नेहमीच्या आचार्याला सांगितलं असतं, त्याने जेवण बनवलं असतं ना. तर भक्ती म्हणते, काकी साहेब त्याची काय गरज नाही, अशा घरच्या कामांमध्ये घरच्या बायकांनी स्वयंपाक बनवलेला चांगला असतो. त्यामुळे मैनावतीची बोलतीच बंद होते. तर दुष्यंत मात्र कृष्णाकडे रागारागाने पाहू लागतो की कृष्णाने ही सुद्धा परमिशन आईला विचारली नाही आणि परस्परच सगळं केलंय. बाळजाबाई दुष्यंतला आणखीन चिडवून देण्यासाठी काही न बोलता दलपत बरोबर तेथून निघून जाते. कृष्णा आणि भक्ती या पाचही मुलींना पाटावर बसवते. त्यानंतर त्यांना हळद कुंकू लावते, कुमारिका पूजन करून घेते. पण हे सगळं तेथे उभी असलेली पूजा पाहत असते, कारण तिनेच हा प्लॅन बनवलेला असतो. अन्नामध्ये तिने विष मिसळलेलं असतं आणि आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी ती तेथेच थांबलेली असते. तर भक्ती आणि कृष्णा मात्र मनोभावे या कुमारिकांचं पूजन करत असतात. त्यांचं पूजन झाल्यानंतर दोघी मिळून त्यांना अन्न वाढू लागतात. तेव्हा दुष्यंत हा कृष्णाला बाजूला बोलवतो आणि विचारतो, मी यांना वाढलं तर चालेल का? हे ऐकून मैनावती, जयकांत यांच्या पायाखालची जमीनच सरकते. तर कृष्णा आश्चर्याने म्हणते, बाबो. दुष्यंत चिडून म्हणतो, एवढं बाबो म्हणण्यासारखं काय, मला आवडतं असं वाढायला म्हणून म्हणतोय.
कृष्णा म्हणते, मग मी कुठे नाही म्हटले, वाढा. दुष्यंत स्वतःच्या हाताने या कुमारिकांना जेवण वाढतो, त्यांनाही खूप आनंद होतो. तर आता सगळा आनंदी आनंद आहे, पण थोड्या वेळानंतर येथे जे काही घडणार आहे त्यामुळे कृष्णाचं आयुष्य उद्ध्वस्त होईल असा विचार करून पूजा खूप खुश असते. भक्ती आणि कृष्णालाही आनंद झालेला असतो, कारण त्यांचा नवस पूर्ण होत असतो, कुमारिकांना अन्नदान होत असतं, त्यांचं पूजन होत असतं. या कुमारिका जेवणाला सुरुवात करतात. आधी तर त्यांना काहीच वाटत नाही, पण जेवण झाल्यानंतर त्यांना अचानक त्रास व्हायला लागतो आणि इकडे भक्ती चांगलीच खुश होते. तिला आठवतं की थोड्या वेळाआधी जेव्हा ती किचनमध्ये गेली होती तेव्हा तिने चक्क विषाची बाटली या अन्नपदार्थामध्ये मिक्स केली होती आणि हे विष इतकं जहाल आहे की कृष्णाने काहीही केलं तर या मुलांना वाचवता येणार नाही असा विचार ती करते आणि म्हणते की कृष्णे, आज तुझ्या आयुष्याची बेचिराख होईल, या घरातील तुझा शेवटचा दिवस आहे, तू इतका मोठा कांड केलाय ना की तुला या घरातून हाकलून दिलं जाईल आणि मग मी या घरात येणार या घरची सून बनून, अशी दिवास्वप्न पूजा रंगू लागते. तर इकडे पोरींना त्रास होऊ लागतो, ठसका येऊ लागतो, खोकला येऊ लागतो. कृष्णा म्हणते पाणी प्या. सगळ्या मुली पाणी पितात, पण पाणी पिल्यानंतरही त्यांचा त्रास काही थांबत नाही. त्यांना उलट्या, खोकला असा त्रास होऊ लागतो आणि त्यांना ते सहनच होत नाही. एक एक करून सगळ्या मुली सांगू लागतात, कृष्णाताई आम्हाला त्रास होतोय, आमच्या पोटात दुखतंय, श्वास घेता येत नाहीये, छातीत दुखतंय, तोंड कडू पडतंय, डोळे बंद होताय, खूप त्रास होतोय. कृष्णा, भक्ती, दुष्यंत खूप घाबरतात. दुष्यंत विचारतो, कृष्णा काय झालं या मुलींना? कृष्णाला सुद्धा काहीच समजत नाही. तर हे सगळं पाहून पूजा मात्र चांगलीच खुश होते. मैनावती चिडून म्हणते, काय झाले काय झाले काय बोलताय, त्यांना अन्नातून विषबाधा झालीये. हे ऐकून कृष्णा, दुष्यंत, भक्ती यांच्या पायाखालची जमीनच सरकते. अन्नातून विषबाधा कशी होऊ शकते हाच प्रश्न त्यांना पडतो. तर हे सगळं पूजाने केलेलं असतं. ती मात्र चांगलीच खुश होते आणि निर्लज्जासारखी हसू लागते. लहान मुलींना त्रास होतोय हे पाहून तिला आनंद होत असतो. कृष्णा, भक्ती, दुष्यंत या मुलींना सांभाळण्याचा प्रयत्न करतात. मुलींनो डोळे उघडे ठेवा, डोळे बंद करू नका, काय होतंय तुम्हाला असं त्या मुलींना म्हणत असतात. पण मुलींना खूप त्रास होत असतो. कोणाच्या पोटात दुखत असतं, कोणाच्या छातीत दुखत असतं, कोणाला श्वास घेता येत नाही, कोणाला चक्कर येत असते, उलट्या होत असतात. त्यामुळे आता काय करावं हाच प्रश्न कृष्णाला पडतो. तर राक्षसी पूजा मात्र खूप खुश होते, तिला राक्षसी आनंद झालेला असतो. इकडे बाजाबाई आणि दलपत हे दोघे गावात आलेले असतात. तेवढ्यात काही गावकरी तेथे येतात आणि म्हणतात, नमस्कार बाजाबाई, आम्हाला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचंय. बाजाबाई म्हणते, बोला ना काय बोलायचंय. तर हा गावकरी म्हणतो, मागील दोन दिवसांपासून जयकांत शेठ खूप त्रास देताय, धमक्या देताय, आमची थोडी कर्जबाकी आहे आणि ते आम्हाला वसुलीसाठी त्रास देताय, पण आम्ही तरी पैसे कसे द्यायचे, हप्ता कसा भरायचा, अवकाळी पावसामुळे आमचं सगळं सोयाबीन वाहून गेलं, काहीच पीक हाती लागलं नाही, मग पैसा तरी कोठून येणार.
बाळजाबाई म्हणते, ठीक आहे, मी त्याला समजावून सांगते. एक शेतकरी बाळजाबाईंना दोन दुधाच्या किटल्या देतो. बाळजाबाई खूप खुश होते. तर हे शेतकरी कृष्णाचं कौतुक करावं लागतात की कृष्णामुळे आमची गाय वाचली, कृष्णा एका हाकेला धावून येते म्हणून आम्ही तुम्हाला हे दूध देतोय. बाळजाबाई चेहऱ्यावर खोटं खोटं हसू आणते, पण तिच्या मनातून खूप जळफळाट होतो. गावकरी कृष्णाचं आणखीन कौतुक करतात की खरंच कृष्णा खूप चांगली पोर आहे, खरंच ती खूप चांगल्या मनाची आहे. तिच्यावर एवढा मोठा चोरीचा आरोप लावला, परंतु तिने या आरोपातून स्वतःची सुटका करून घेतली, खरा गुन्हेगार समोर आणला, त्या मुलीला सुद्धा माफ केलं आणि आमच्यासुद्धा प्रत्येक हाकेला धावून येते बरं का, खरंच चांगली मुलगी चांगल्या घरात पडली. बाळजाबाई मनातल्या मनात विचार करते, कृष्णे तू तर मला घरातही सुखात राहू देत नाही आणि बाहेर आल्यावर सुद्धा तुझी कौतुकं ऐकून घ्यावी लागताय. मी तुला सोडणार नाही, एक ना एक दिवस मी तुला घराबाहेर काढून राहणार, या गावात तुझी जी इज्जत आहे ती मातीमोल करणार, एवढं तू लक्षात ठेव, असा निर्धार बाळजाबाई व्यक्त करते. तर इकडे बाळजाबाईच्या वाड्यावर मुलींना खूप त्रास होत असतो. आता काय करावं हाच प्रश्न सगळ्यांना पडतो. कृष्णा, दुष्यंत, भक्ती या मुलींना जागं ठेवण्याचा प्रयत्न करतात, त्यांच्या चेहऱ्यावर पाणी मारत असतात, पण या मुलींना बेशुद्ध होतात, त्यांची शुद्ध हरपते. हे सगळं पाहून पूजा चांगलीच खुश असते आणि खुश होऊन तेथून ती निघून जाते. दुष्यंत कृष्णाला म्हणतो, कृष्णा असं तोंडावरून पाणी मारून काही होणार नाही, आपल्याला डॉक्टरांना बोलवायला जायला हवं. कृष्णा म्हणते, पण येथून दवाखाना तर खूप लांब आहे, त्यापेक्षा तुम्हीच जा आणि डॉक्टरांना येथे घेऊन या. दुष्यंत हा डॉक्टरांना आणायला जाऊ लागतो. तेवढ्यात बाळजाबाई आणि दलपत घरी येतात आणि मुलींची ही अवस्था पाहून बाळजाबाई विचारते, काय झाले या पोरींना? मैनावती पुढे येते आणि म्हणते, बाळजाबाई तुमच्या सुनेने या मुलींसाठी जे जेवण बनवलं होतं ना त्यातून त्यांना विषबाधा झाली आहे, त्यांना खूप त्रास होतोय. बाळजाबाईच्या पायाखालची जमीनच सरकते, काय बोलावं तिला कळतच नाही. तर मैनावती म्हणते, बाळजाबाई जर तुमच्या सुनेमुळे या मुलींचा जीव गेला तर आपण सगळे जेलात जाऊ, आपली इज्जत कवडीमोल होईल, गावकरी तर आपला वाडाच पेटवून देतील, काय करायचं आता आपण? बाळजाबाई चिडून म्हणते, मैनावती जिभेला लगाम लाव, असं काहीच व्हायचं नाही. ती दुष्यंतला म्हणते, दुष्यंत आत्ताच्या आत्ता जा आणि डॉक्टरांना घेऊन ये. दुष्यंत डॉक्टरांना घ्यायला निघून जातो. कृष्णा आणि भक्ती बाळजाबाईला सांगतात, मुलींना काय झालं आम्हाला कळतच नाहीये, जेवण खाल्ल्यानंतर त्यांना हा त्रास व्हायला लागलाय. तर मैनावती ही बाळजाबाईला म्हणते, बाळजाबाई या संधीचा फायदा करून घेऊया, या पोरींचा जीव जर या वाड्यात गेला ना तर आपल्याला फायदा होईल, सगळा दोष कृष्णावर लावायचा आणि तिला या घरातून कायमचं हाकलायचं. बाळजाबाई चिडून म्हणते, मैनावती काय बोलते तुला अक्कल तरी आहे का? कृष्णावर माझा लाख राग असेल पण या मुलींच्या जीवाशी खेळून मला तिला या घराबाहेर नाही काढायचंय. या लहान मुली आहेत, त्यांचा काय दोष आहे, मी त्यांचा जीव नाही घेऊ शकत.
त्यामुळे मैनावती गप्प बसते. तर दलपत हा बाळजाबाईला समजावून सांगतो, बाळजाबाई मैनावती बरोबर बोलायलीये, जर या मुलींचा इथे जीव गेला ना तर सगळा दोष कृष्णावर देता येईल आणि तसंही आपण दोघे वाड्यात नव्हतो, आपल्याकडं सबूत सुद्धा आहे, गावकरी आपल्याला भेटले होते, आपल्याला सिस्टमॅटिकली आणि कायद्याने या प्रकरणातून दूर जाता येईल आणि सगळा दोष कृष्णावर लावता येईल. तुम्हाला समजलंच असेल मला काय म्हणायचं आहे ते. बाळजाबाईला ही गोष्ट पटते आणि ती कृष्णाला म्हणते, कृष्णे तू या पोरींची काळजी घे, दुष्यंतला वेळ लागेल यायला, मी आतमध्ये जाते आणि डॉक्टरांना कॉल करते, त्यांना लवकर बोलून घेते. कृष्णा म्हणते, व्हय व्हय बाळजाबाई तुम्ही लवकर कॉल करा. बाळजाबाई दलपतबरोबर तेथून निघून जाते. कृष्णा, भक्ती या मुलींना जागं ठेवण्याचा प्रयत्न करत असतात, पण मुलींची शुद्ध हरपत असते, त्या बेशुद्ध होत होत असतात. तर इकडे पूजा ही बाळजाबाईच्या वाड्यापासून थोडी दूर येते. एके ठिकाणी पाणी ठेवलेलं असतं, या पाण्याने ती स्वतःचं तोंड धुते, मेकअप साफ करते आणि तिने जो पांढऱ्या केसांचा विग घातलेला असतो तो विग काढून ठेवते. पण त्याच वेळेस दुष्यंत त्याच्या गाडीवर तेथे येतो. त्यामुळे पूजा चांगलीच घाबरते आणि एका रिक्षामागे जाऊन लपून बसते. दुष्यंतची गाडी बंद पडते. तो चिडून म्हणतो, अरे यार, या गावात फक्त खड्डेच खड्डे, गाडी कशी चालवायची, दवाखान्यापर्यंत लवकर कसं पोहोचायचं. तो पुन्हा गाडी चालू करतो आणि तेथून निघून जातो. तेव्हा कुठे पूजा सुटकेचा निश्वास सोडते. दुष्यंतने आपल्याला पाहिलं नाही, नाहीतर आज आपण फसलो असतो असा विचार करून ती खुश होते. तर इकडे बाळजाबाई रूममध्ये येऊन डॉक्टरांना फोन करू लागते. तर दलपत म्हणतो, बाळजाबाई तुम्हाला एवढं समजून सांगितलं तरी तुम्ही डॉक्टरांना कॉल करताय का? तर मैनावती म्हणते, हो ना, जाऊ दे ना त्या पोरींचा जीव, त्यांचा जीव गेला तर आपल्याला काय फरक पडतोय, त्यांच्या कर्माने जातील, पण ती कृष्णासुद्धा या घराबाहेर जाईल ना, आपल्या डोक्याची बला टळेल ना, तुम्हाला कळत नाहीये का? बाळजाबाई चिडून म्हणते, गप बसायचं सगळ्यांनी, मी जे करते ते मला करू द्या. असं म्हणून बाळजाबाई ही डॉक्टरांना कॉल लावते आणि म्हणते, डॉक्टर आमचा एक माणूस देवगावला खूप सिरियस आहे, आजारी पडलाय, आत्ताच्या आत्ता त्याच्याकडे जायचं. डॉक्टर विचारतात, आत्ताच का? बाळजाबाई चिडून म्हणते, हो तो सिरियस आहे ना, मग आत्ताच जावं लागेल, नंतर जाल का तो गेल्यावर, आत्ताच्या आत्ता निघायचं आणि मला परत फोन नाही करायला लावायचा, तेथे लवकरात लवकर पोहोचा. असं म्हणून बाळजाबाई फोन कट करते. बाळजाबाईचा हा प्लॅन पाहून दलपत, मैनावती, जयकांत खूप खुश होतात. बाळजाबाई म्हणते, आवडला का माझा प्लॅन? आता कोणालाच आपल्यावर संशय यायचा नाही, जर डॉक्टर्स गावात नसतील तर त्या पोरींना वाचवायला कोण येईल. बाळजाबाई खूप खुश असते. आता मी त्या कृष्णाला सोडत नाही, कृष्णावर हे सगळं बेतलं पाहिजे असा विचार करून बाळजाबाई खूप खुश होते. तर इकडे कृष्णा या मुलींना जागं ठेवण्याचा प्रयत्न करत असते. पोरींनो डोळे बंद करू नका, संपूर्ण अंगात विष पसरेल, पोरींनो जागं व्हा असं ती म्हणत असते. भक्ती कृष्णाला म्हणते, कृष्णे खूप उशीर झालाय, पोरींच्या अंगात ताकद नाही राहिलीये, त्यांना जागं ठेवणं अवघड होतंय, दुष्यंत दाजींना जाऊन किती वेळ झाला, अजून ते नाही आले, आता आपण काय करायचं? तेवढ्यात तेथे आढळराव येतात आणि या मुलींची अवस्था पाहून त्यांनाही मोठा धक्काच बसतो. आढळराव विचारतात, काय झालं या पोरींना? तर भक्ती आणि कृष्णा सांगतात, त्यांना अन्नातून विषबाधा झालीये. आज आम्ही कुमारिका पूजन करणार होतो. मुलींनी जेवण खाल्लं आणि त्यांना त्रास व्हायला लागला. खोकला, उलटी, पोटात दुखतंय, गळा कोरडा पडलाय, चक्कर येते. आढळरावांच्या पायाखालची जमीनच सरकते. आपल्या घरात मुलींना विषबाधा झाली यावर त्यांचा विश्वासच बसत नाही. तेवढ्यात बाळजाबाई तेथे येते. आढळरावांचा पूर्ण संशय बाळजाबाईवर असतो. कृष्णाला त्रास देण्यासाठी बाळजाबाईनेच हे केलं असेल असं त्यांना वाटतं आणि ते विचारतात, आपल्या घरात अचानक कसं काय विषबाधा झाली, की कोणामुळे झालीये? बाळजाबाई चिडून म्हणते, ओ थोरले सरकार, ही काय अशी आरोप लावण्याची वेळ आहे का? आपण काही विरोधी पक्षात नाही होत की एकमेकांना आरोप लावत बसायला. त्या मुलींचा जीव कसा वाचवायचा त्याचा विचार करा. त्यासाठी एखादा उपाय करता येईल का त्याकडे पहा. कृष्णे, आता काय करायचं? दुष्यंत अजून का आलेला नाहीये? मी त्याला फोन करून पाहते असं म्हणून बाळजाबाई दुष्यंतला कॉल करते आणि विचारते, दुष्यंत काय झालं? पोहोचला का तू दवाखान्यात? डॉक्टरांना आणतोय ना? दुष्यंत सांगतो, हो आई, मी दवाखान्यात पोहोचलोय, पण डॉक्टर येथे नाहीये, शेजारच्या गावात गेले, कुणीतरी सिरियस पेशंट आहे म्हणे, आता काय करायचं? बाळजाबाई म्हणते, अरे देवा, आता काय करायचं? सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. बाळजाबाई म्हणते, जर डॉक्टर तेथे नसतील ना तर तू आत्ताच्या आत्ता जिल्ह्याच्या ठिकाणी जा आणि तेथून डॉक्टरांना घेऊन ये, त्यांना सांग पैशांची काळजी करू नका. दुष्यंत हो म्हणतो आणि जिल्ह्याच्या ठिकाणी जायला निघतो. तर बाळजाबाई सगळ्यांना सांगते, डॉक्टर गावात नाहीये, ते दुसऱ्या गावात गेले सिरियस पेशंटला पाहण्यासाठी. कृष्णा आणि भक्तीला मोठा धक्काच बसतो आणि त्या रडू लागतात. तर आढळराव विचारतात, डॉक्टरांना सुद्धा आजच सिरियस पेशंटला पाहण्यासाठी दुसऱ्या गावाला जायचं होतं का? आणि जिल्ह्याचा दवाखाना काय जवळ आहे का? तिथून काय लवकर दुष्यंत परत येणार आहे का डॉक्टरांना घेऊन? थांबा, मी एक उपाय करतो, मी सरकारी दवाखान्यात जातो आणि औषधं घेऊन येतो. तर जयकांत म्हणतो, काकासाहेब तुमच्या लक्षात नाही राहिलं का? सरकारी दवाखान्यामध्ये डॉक्टरांचा संप आहे, तेथून सुद्धा औषधं नाही मिळणार. आढळरावांचा सुद्धा नाईलाज होतो. कृष्णा देवी आईला हात जोडते आणि म्हणते, देवी आई, आता मी काय करू? मला या कोणत्या संकटात टाकलंय तू? मी तर चांगलं काम करायला निघाले होते ना, तुझा नवस पूर्ण करत होते, मग या संकटात का टाकलं आम्हाला? आता काय करू? या मुलींना वाचव, त्यांना काही होऊ देऊ नको. बाळजाबाई डोळ्यात खोटं पाणी आणण्याचं नाटक करते की तुला सुद्धा खूप वाईट वाटतंय. भक्ती रडू लागते. या मुलींची अवस्था तिच्याकडून पाहिली जात नाही. आढळरावांचा सुद्धा नाईलाज झालेला असतो. आता काय करायचं हाच प्रश्न त्यांना पडलेला असतो. तेवढ्यात कृष्णाला काहीतरी सुचतं आणि ती म्हणते, थांबा, माझ्याकडे एक उपाय आहे, या मुलींना वाचवता येईल आपल्याला, तुम्ही यांना सांभाळा. असं म्हणून कृष्णा ही किचनमध्ये निघून जाते. आता कृष्णा काय करणार हाच प्रश्न सगळ्यांना पडलेला असतो. पण कृष्णाने काहीही केलं तरी त्या मुलींना वाचू शकणार नाही, हे प्रकरण तिच्यावरच शेकणार असा विचार करून बाळजाबाई मात्र चांगलीच खुश असते. तिला खूप कॉन्फिडन्स आलेला असतो.
पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की पूजा ही सुद्धा खूप कॉन्फिडन्समध्ये असेल आणि विचार करेल की कृष्णे तू काहीही केलं ना तरी त्या मुलींना तू नाही वाचू शकणार, कारण ते विष इतकं जहाल आहे की डॉक्टर जरी आले तरी त्या विषाचा प्रभाव नाही कमी करू शकणार आणि त्या मुलींना नाही वाचू शकणार. आणि एकदा का त्या मुली देवाघरी गेल्या मग तू त्या घराबाहेर जाणार एवढं मात्र नक्की. इकडे कृष्णा ही या मुलींना काढा देणार, त्यामुळे डॉक्टर तेथे येतील. डॉक्टर कृष्णावर चिडतील आणि म्हणेल की तू परस्पर त्यांना कसं काय काढा दिला, तुला कळत नाही का? अशा घरगुती उपायांनी फायदा होण्याऐवजी त्रासच जास्त होत असतो. हे ऐकून कृष्णाला मोठा धक्काच बसेल. त्यामुळे दुष्यंत हा कृष्णावर खूप चिडेल आणि म्हणेल की माझी खूप मोठी चूक झाली आहे, मी शहरातील एखाद्या सुशिक्षित मुलीशी लग्न करायला पाहिजे होतं, पण या अडाणी गावठी कृष्णाशी मी लग्न केलं जी असे गावठी उपाय करते ज्यामुळे मुलींना आणखीन त्रास होईल, माझी खूप मोठी चूक झाली आहे असं म्हणून दुष्यंत हा कृष्णावर चिडणार. तर कृष्णा ही चक्क बाजाबाईचे पाय पकडून त्यांची माफी मागेल आणि म्हणेल की बाजाबाई मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. आधी तर मी तुम्हाला न विचारता कुमारिका पूजन केलं, त्यानंतर तुम्हाला न विचारता त्यांच्यासाठी अन्न शिजवलं, मुलींना विषबाधा झाली आणि मग स्वतःच्या मनाने त्यांच्यावर उपाय केला, त्यांना काढा दिला. मला तुम्ही जी शिक्षा द्याल ती भोगायला मी तयार आहे. म्हणजे बाजाबाईला जे हवं होतं तेच घडतंय. कृष्णा स्वतःच म्हणाली की तुम्हाला मला जी शिक्षा द्यायची आहे ती शिक्षा द्या. मग बाजाबाई तर तिला शिक्षा देणारच, तिला घराबाहेर काढणारच एवढं मात्र नक्की. त्यातच दुष्यंतने पुन्हा एकदा तिची साथ सोडलीये. दुष्यंत तिच्यावर चिडलाय आणि मनाला लागेल असं बोललाय की मला शहरातील एखाद्या सुशिक्षित मुलीशी लग्न करायला पाहिजे होतं, गावातल्या अडाणी गावठी मुलीशी नाही. हे सुद्धा कृष्णाच्या मनाला खूप लागलंय, तिला खूप दुःख झालंय. तर दुसरीकडे पूजा मात्र चांगलीच खुश असेल. आज संध्याकाळपर्यंत त्या मुलींचा जीव जाईल आणि कृष्णा ही रांगणे पाटलांच्या वाड्याबाहेर जाईल. दुष्यंत आणि कृष्णाचं नातं मोडेल आणि मग त्यानंतर माझ्यासारखी सुशिक्षित मॉडर्न एकदम भारी सून ही रांगणे पाटलांना मिळणार, दुष्यंतला भारी बायको मिळणार, मीच दुष्यंतची बायको होणार असा विचार करून पूजा खूप खुश होईल. पण मैत्रिणींनो, हे असं काहीच घडणार नाहीये, कारण कृष्णाने मुलींना जो काढा दिलाय तो शेवटी त्यांचा जीव वाचवणार आहे. डॉक्टर आधी असं बोलले की तुम्ही परस्पर काढा दिला, पण जेव्हा डॉक्टरांना कळेल की याच काढ्यामुळे मुलींचा जीव वाचला, जर हा काढा दिला नसता तर खूप उशीर झाला असता, मुलींच्या जीवावर बेतलं असतं, तेव्हा तेच स्वतः येऊन कृष्णाचं कौतुक करतील की खरंच कृष्णा आज तुझ्यामुळेच मुलींचा जीव वाचलाय, जर तू मुलींना हा काढा दिला नसता तर हे सगळं घडलंच नसतं, या मुलींचा जीव वाचलाच नसता. तेव्हा दुष्यंतला सुद्धा आपली चूक समजेल की अर्धवट ऐकून आपण कृष्णावर जे काही आरोप लावले, कृष्णाला जे काही वाईट बोललोय ते खूप चुकीचं आहे. त्यामुळे तो सुद्धा कृष्णाची माफी मागेल. या सगळ्या मुलींचा जीव वाचला, ज्यामुळे कृष्णावर जे मोठं संकट येणार असतं ते टळणार. म्हणजेच कृष्णानेच या मुलींचा जीव वाचवलाय. मुलींचा जीव तर वाचला, पण हे सगळं कशामुळे घडलं याचा सुद्धा छडा लवकरच कृष्णा लावणार आणि लवकरच ती पूजापर्यंत पोहोचणार, जिने भांडीवालीचा वेश घेऊन घरात घुसली आणि अन्नपदार्थामध्ये विष मिसळलं. म्हणजे एकूणच आता halad rusli kunku hasla या मालिकेत एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. आधी तर या मुलींची विषबाधा, कृष्णाने त्यांचा जीव वाचवणं आणि मग पूजाला पकडणं, हे सगळं पाहायला खूपच मजा येईल यात शंका नाही. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा ही मालिका आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. खूप खूप धन्यवाद.